गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. भाद्रपद शुक्ल चतुर्थी ते भाद्रपद शुक्ल चतुर्दशीपर्यंत आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करायचा मान मिळालेला आहे. यावर्षी घरातल्या घरात गणपती बाप्पांची स्थापना कशी करावी, मंत्र, स्तोत्र, आचमन, गणपती बाप्पांच्या मूर्तीवर प्राणप्रतिष्ठा कशी करावी जे तुम्ही घरच्या घरी करू शकता, तर त्या संदर्भाची आजची माहिती आहे. आपण सगळेजण सज्ज झालो आहोत गणपती बाप्पांच्या सेवेसाठी, त्यांच्या आगमनासाठी. तर घरोघरी त्यांची तयारी चालू आहे, झाली पण असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या घरात घरातल्या घरात तुम्ही स्वतः गणपती बाप्पांच्या मूर्तीवर प्राणप्रतिष्ठा कशी करू शकता त्या संदर्भाचीच माहिती घेणार आहोत. तर बघा, यंदा सत्तावीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबरपर्यंत आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करायचा मान मिळालेला आहे. प्रत्येक घरात गणपती बाप्पांचं विराजमान होणार आहे. आता काही घरात बघा दीड दिवसाचे गणपती असतात, तर काही घरात पाच दिवसाचा असतो, तर किंबहुना काही घरात सात दिवसांचे असतात, तर काही घरात अगदी अनंत चतुर्दशी
काही घरात अनंत चतुर्दशीपर्यंत आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. तर चला बघूया की आपण गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा घरच्या घरी अगदी साध्या पद्धतीने कशी करावी. सर्वप्रथम जिथे आपल्याला मांडणी करायची आहे तर ती जागा म्हणजे जिथे आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे तर ती जागा आपण स्वच्छ करून ठेवावी. सुरुवातीला मी इथे बघा थोडंसं आधीच तयारी करून ठेवलेली आहे की जेणे
जेणेकरून व्हिडिओ मोठा नको व्हायला. जिथे तुम्हाला डेकोरेशन करायचं आहे आणि अर्थात आपण बघा आधीच करून घेणार आहोत. आणि मी समई ठेवलेली आहे. एक बघा टेबल घ्यायचा आहे मोठा आणि त्याच्यावर तुम्हाला पाट ठेवावा. लाल रंगाचं वस्त्र तिथे टाकलेलं आहे आणि नंतर इकडे बघा स्वस्तिक पण काढलेलं आहे तांदळाने. आणि आता आता याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला दीप प्रज्वलित करायचा आहे. कुठलीही सेवा करण्याच्या आधी आपल्याला दिवा लावायचा असतो. दिवा लावण्याच्या आधी आपल्याला वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व काय सुसर्वदा अशी प्रार्थना करायची आहे आणि दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्याला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचा आहे आणि तुम्ही शुभम करोती कल्याणम म्हणू शकता किंवा तुम्ही दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडली मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार अशी तुम्हाला प्रार्थना म्हणायची आहे. याच्यानंतर आपल्याला आचमन करायचं आहे. आचमन करण्यासाठी आपल्याला उजव्या हातामधून डाव्या हाताने पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला भगवान विष्णूंची चार नावे घ्यायची आहेत. तर हे पहिले तीन वेळा तुम्ही पाणी ग्रहण करावं आणि चौथ्या वेळी पाणी ते सोडून द्यावं. तर पहिल्या वेळेस तुम्ही ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम गोविंदाय नमः आणि नंतर जेव्हा पाणी सोडता तर तेव्हा ओम माधवाय नमः असं चार वेळा भगवान विष्णूंची नावे घ्यायची आहेत आणि आचमन कोणी करावं?
तर आपल्या घरातला
घरातला जो कर्ता व्यक्ती आहे, जो गणपती बाप्पांची स्थापना करणार आहे त्यांच्याकडून आचमन करून घ्यावं, किंबहुना त्यांनी आचमन करावं. पण जर तुमच्या घरात कर्ता व्यक्ती काही कामासाठी बाहेर असेल तर स्त्रियासुद्धा गणपती बाप्पा बसू शकतात आणि स्त्रियासुद्धा आचमन करू शकतात, ज्या पद्धतीने मी तुम्हाला आता सांगितलं आहे.
गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे आणि
हे करून झाल्यावर आणि त्यांना सांगायचं आहे की आपल्या घरातले जेवढे मेंबर आहेत तर त्या सगळ्यांची नावं घ्यायची आहेत.
आणि सगळेच की आम्ही सहकुटुंब सहपरिवार तुझी स्थापना करत आहोत, आमच्या घरात सुख समृद्धी आयु आरोग्य भरभराटी नांदून दे, हीच तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि आता सगळे मंत्र हे संस्कृतमध्ये म्हटल्यावरच देवाला समजतं का? तर नाही, देव हा फक्त भक्तीचा भुकेला आहे. तुम्ही मराठीत जरी म्हटलं तरी चालेल. म्हणजेच काय तर तुम्ही आता बघा जेव्हा जे काही सेवा मंत्र सांगणार आहे तर ते तुम्ही मराठीत पण तुम्ही म्हणू शकता.
समजा कलशदेवतांची स्थापना करण्यासाठी
आता हळद कुंकू अक्षदा अर्पण करताना असं म्हणायचं आहे, हे कलशदेवता मी तुम्हाला हळद कुंकू अर्पण करत आहे, नंतर फूल अर्पण करत आहे म्हणायचं आहे. तर हे कलशदेवता मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे म्हणजेच काय तर हरिद्रम कुंकुम समर्पयामी, ओम कलशदेवताभ्यो नमः पुष्पम समर्पयामी असं तुम्हाला म्हणायचं आहे.
ओम कलशदेवताभ्यो नमः.
किंवा तुम्ही हे मराठीत म्हटलं तरी आता कलशदेवतांची स्थापना करून झाल्यावर आपल्याला आपल्या घरातली जी गणपती बाप्पांची मूर्ती आहे त्याच्यावर अभिषेक करायचा आहे. तुमच्या घरात जर गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर
ती तुम्हाला बघा एका तामणात घ्यायची आहे आणि त्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. आता ज्यांच्या घरात गणपती बाप्पांची मूर्ती नाही आहे तर त्यांनी सुपारी स्वरूपसुद्धा गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे, अभिषेक करायचा आहे. आता गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करत असताना तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्ष पठण करावं. जर तुम्ही अकरा वेळा केलं तर अतिशय उत्तम, पण तुम्हाला नाही शक्य होत तर तुम्ही एक वेळा तरी करावा. आता ताई आम्हाला अथर्वशीर्ष म्हणता येत नाही तर त्यांनी ओम गण गणपती नमः, ओम गण गणपती नमः एकशे आठ वेळा तुम्ही मंत्र जप करावा.
नाही तर तुम्ही गणपती स्तोत्रमसुद्धा एक वेळा तुम्ही म्हणू शकता.
आणि
सर्वप्रथम पाण्याने अभिषेक करावा, त्याच्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा, परत दुधाने अभिषेक करावा आणि परत पाण्याने अभिषेक करावा. नंतर बघा एक चम्मचमध्ये पाणी घ्यावं आणि त्याच्यामध्ये हळद कुंकू टाकून अभिषेक करावा. आणि हे सगळं करत असताना आपल्याला गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. म्हणजेच काय तर गणपती बाप्पा मी तुम्हाला पाण्याने अभिषेक घालत आहे, गणपती बाप्पा मी तुम्हाला पंचामृताने अभिषेक घालत आहे, गणपती बाप्पा मी तुम्हाला दुधाने अभिषेक घालत आहे, असं मनातल्या मनात तुम्ही म्हणावं. आणि अभिषेक करून झाल्यावर मूर्ती तामणातून काढून घ्यावी, स्वच्छ वस्त्राने ती साफ करावी आणि नंतर तुम्हाला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. आता ही स्थापना तुम्हाला बघा जेव्हा आपण कलश मांडतो तर तेव्हा तो गणपती बाप्पांच्या उजव्या बाजूने म्हणजेच आपल्या डाव्या बाजूने गणपती बाप्पांचा जो उजवा हात आहे ना तर त्या बाजूला तुम्हाला कलशाची स्थापना करायची आहे, म्हणजेच आपल्या डाव्या बाजूने. आणि
जो मी गणपती बाप्पांची मूर्ती किंवा तुम्ही सुपारी घेतलेली आहे तर ती तुम्हाला गणपती बाप्पांच्या डाव्या बाजूने आणि जो मी गणपती बाप्पांची मूर्ती किंवा तुम्ही सुपारी घेतलेली आहे तर ती तुम्हाला गणपती बाप्पांच्या डाव्या बाजूने म्हणजे काय तर आपल्याला उजव्या बाजूने तुम्हाला त्याची स्थापना करायची आहे. नंतर गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करावा, फुल अर्पण
आणि म्हणावं, हे गणपती बाप्पा मी तुम्हाला हळद कुंकू अर्पण करत आहे, हे गणपती बाप्पा मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे, हे गणपती बाप्पा मी तुम्हाला दुर्वा अर्पण करत आहे आणि नंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. नैवेद्य समर्पयामी म्हणजेच काय, तर हे गणपती बाप्पा मी तुम्हाला नैवेद्य अर्पण करत आहे. आणि परत एकदा सांगते, देव फक्त भक्तीचा भुकेला आहे.
संस्कृतमध्ये म्हटलं पाहिजे असं नाही आहे, तुम्ही मराठीत म्हटलं तरी चालतं. शेवटी तुमची श्रद्धा महत्त्वाची आहे. आता जी शाडू मातीची मूर्ती तुमच्या घरात घेणार आहात तर ती तुम्हाला तिथे आपण
स्वस्तिक काढलेलं आहे तर तिथे तुम्हाला ती मूर्ती ठेवायची आहे. लक्षात घ्या, ही फक्त मूर्ती आहे, तर या मूर्तीमध्ये आपल्याला प्राण आणायचे आहेत. म्हणजेच काय, तर मूर्तीची आपल्याला प्राणप्रतिष्ठा करायची आहे. ती कशी करायची तेच आपण बघूया. तर तर बघा, इथे आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. तर ही फक्त मूर्तीच आहे, जोपर्यंत याच्यामध्ये आपण प्राण आणत नाही तोपर्यंत ही फक्त मूर्तीच असणार आहे. आता आपल्याला घरातल्या घरात गणपती बाप्पांची गुरुजींची मदत न घेता तुम्ही घरातल्या घरात गणपती बाप्पांच्या मूर्तीला प्राण प्रतिष्ठा कशी करायची ते आपण बघू. मातीची मूर्ती असल्यामुळे आपण त्यांना अभिषेक घालू शकत नाही. मग तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला ओम गणगणपते नमः या मंत्राचा मंत्र जप करताना गणपती बाप्पांच्या मूर्तीवर थोडंसं पाणी असं शिंपडायचं आहे की जेणेकरून त्यांचा अभिषेक करत आहोत.
आपण
ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः असं तुम्ही एकवीस वेळा म्हणायचं आहे आणि ते फूल गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे. आता हे करून झाल्यावर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. मग आता आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करून झाल्यावर काय करायचं आहे, तर बघा, सगळ्यात आधी ह्या दुर्व्यांची गरज पडणार आहे. तर ह्या दुर्वा आपल्याला शुद्ध गाईच्या तुपामध्ये अशा थोड्याशा डुबवायच्या आहे, त्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. आता मी इथे बघा तुपामध्ये बुडवत आहे आणि हळद कुंकू लावून घेतलेला आहे. आणि बघा आता बघा आता हे झाल्यावर आपल्याला उजव्या हातात दुर्वा घ्यायची आहे आणि जो डावा हात आहे ना तर तो आपल्या छातीला असावा. आता गणपती बाप्पांची स्थापना जर करतला करता व्यक्ती करत असेल तर त्याने तर आपल्या छातीला हात लावायचा, जिथे आपलं हृदय आहे ना, तर आपल्याला सगळ्यात आधी गणपती बाप्पांच्या डोक्यावर हात ठेवावा, दुर्वा ठेवायची आहे आणि गणपती बाप्पांना म्हणायचं आहे, हे गणपती बाप्पा तुमच्यामध्ये प्राण येऊन द्या. म्हणजेच काय, ज्या पद्धतीने आपल्यामध्ये प्राण आहे त्याच पद्धतीने गणपती बाप्पांनासुद्धा आव्हान करायचं आहे, विनंती करायची आहे की तुमच्या मूर्तीमध्ये प्राण येऊन द्या. आणि हे झाल्यावर गणपती बाप्पांच्या आपल्या डाव्या हातावर आपल्याला दुर्वा ठेवायची आहे आणि म्हणायचं आहे, हे गणपती बाप्पा तुमच्यामध्ये प्राण येऊन द्या. तर नंतर गणपती बाप्पांच्या उजव्या हाताला स्पर्श करायचा आहे दुर्वाचा आणि म्हणायचं आहे की गणपती बाप्पा तुमच्यामध्ये प्राण येऊन द्या. नंतर गणपती बाप्पांच्या हृदयाला दुर्वाचा स्पर्श करायचा, म्हणजेच जिथे हृदय असतं तर आपल्याला तिथे स्पर्श करायचा आणि म्हणायचं आहे की हे गणपती बाप्पा तुमच्यामध्ये प्राण येऊन द्या. आणि नंतर गणपती बाप्पांच्या पायाला स्पर्श करायचा आहे दुर्वाचा आणि म्हणायचं आहे, हे गणपती बाप्पा तुमच्यामध्ये प्राण येऊन द्या असं म्हणायचं आहे. आणि ह्या दुर्वा गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायच्या आहेत. मनोमन हीच प्रार्थना करायची आहे, हेच म्हणायचं आहे की मी जे काही गणपती बाप्पांची स्थापना केलेली आहे, मी जे काही गणपती बाप्पांची मूर्ती घेतलेली आहे त्याच्यामध्ये आता प्राण आलेले आहेत. आता
हे झाल्यावर गणपती बाप्पांना आपल्याला जानवजोड अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पांना जानवजोड अर्पण करून घेतलं जे आपल्याला डाव्या साईडून उजव्या साईडला घ्यायचं आहे. नंतर येतं ती कापसाची माळ, तर आपल्याला कापसाची माळसुद्धा अर्पण करून घ्यायची आहे. आणि हे सगळं करत असताना जसं मी तुम्हाला सांगितलं की गणपती बाप्पांना संस्कृतच कळतं का, तर नाही. तुमची भाषा, तुमची भक्ती खूप महत्त्वाची आहे, म्हणून तुम्ही मराठीत जरी म्हटलं तरी हरकत नाही. आता हे करून झाल्यावर खऱ्या अर्थाने आपल्या मूर्तीला जो काही आपण गणपती बाप्पांची मूर्ती आणलेली आहे तर त्याला आता प्राण आलेले आहेत. आता काय करायचं आहे तर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना जो काही नैवेद्य तुमच्या घरात केलेला असेल तर तो तुम्हाला गणपती बाप्पांना दाखवायचा आहे आणि पत्रीसुद्धा गणपती बाप्पांना पाठीमागे
तुम्हाला ठेवायचं आहे. तर या पद्धतीने काही ठिकाणी पत्री नाही ठेवत, तर आपल्याला बघा खाली ज्या पद्धतीने आपण पाच विडे म्हणजे सुपारी, तर दोन विड्याची पानं मिळून एकच विड्याचं पान या पद्धतीने आपल्याला पाच विड्याची पाने ठेवायची आहेत आणि त्याचीसुद्धा पूजा करायची आहे. तर काही ठिकाणी फक्त बघा एकच विड्याचं पान ठेवलं जातं, तर तुमच्याकडे जी पद्धत आहे तुम्ही ती करावी. गणपती बाप्पांना जेव्हा आपण पत्री अर्पण करतो तेव्हा अर्थात हरतालिकेची जी पत्री वापरतो तर तशीच पत्री नवीन पत्री आपल्याला आणायची आहे आणि गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. आता दोन विड्याचे पानं घेतलेले आहेत, त्याच्यावर मी एक रुपया सुपारी, हळकुंड, खारीक, खोबरं असं ठेवलेलं आहे. असं मी पाच ठेवलेलं आहेत आणि प्रत्येकाला हळद कुंकू अक्षदा अर्पण केलेलं आहेत. हे सगळं करत असताना मनातल्या मनात ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः या मंत्राचं तुम्ही मंत्रजप तुम्हाला जास्तीत जास्त करू शकता. जेवढं तुम्हाला करता येईल तेवढं तुम्ही करावं किंवा गणपती अथर्वशीर्ष पठण केलं तरी चालेल. तर बघा पाच प्रकारचे तुम्ही फळे किंवा तीन फळे तुम्ही किंवा एक फळ तुम्ही तीन किंवा पाच या पद्धतीने तुम्ही गणपती बाप्पांना फळाचा नैवेद्य अर्पण करू शकता.
नैवेद्य समर्पयामी या पद्धतीने. आता शेवटी येतं की गणपती बाप्पांची आरती, तर आपल्याला आरतीसुद्धा करायची आहे. हे करून झाल्यावर तुमच्या घरात जर घंटा असेल तर नक्कीच
घंटीचीसुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. घंटीलासुद्धा तुम्हाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. आता हे करून झाल्यावर तुम्हाला आरती करायची आहे. तर घरातल्या सगळ्यांनी एकत्र येऊन गणपती बाप्पांची आरती करावी. गणपती बाप्पांना जो काही नैवेद्य तुम्ही केलेला आहे तर तो अर्पण करावा आणि नंतर तुम्ही हरतालिकेचं व्रत सोडू शकता. किंवा काही घरात असं असतं की हरतालिकेचे व्रत हे गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवण्याच्या आधीसुद्धा करतात. तर तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला सगळ्यांना गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पा यावर्षी दहा दिवस आपल्याकडे असणार आहे आणि आपल्याला जास्तीत जास्त गणपती बाप्पांची सेवा.
प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पा विराजमान होणार आहे. प्रत्येकाच्या आयुष्यातलं सुख त्यांनी बघावं आणि दुःख जाताना त्यांच्याबरोबर घेऊन जावं, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते.